नगर शहराचा पाणीपुरवठा शनिवारपासून विस्कळीत होणार आहे. शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या मुळा डॅम येथील प्रकल्पाचा वीज पुरवठा महावितरणाच्या विद्युत कामासाठी शनिवारी सकाळी अकरा ते पाच या वेळेत बंद राहणार आहे. यामुळे नगर शहरासह उपनगराचा पाणीपुरवठा शनिवारी पंचवीस तारखेपासून तीन दिवस विस्कळीत होणार आहे. शनिवारी पंचवीस तारखेला बोलेगाव, नागापूर, सावेडी, गुलमोहर रस्ता, पाईपलाईन रस्ता, लक्ष्मीनगर, सूर्यनगर, निर्मलनगर, मुकुंदनगर, सारसनगर, बुरुडगाव रस्ता, केडगाव नगर, कल्याण रस्त्यांवरील शिवाजीनगर परिसरात पाणी पुरवठा होऊ शकणार नाही. हा पाणी पुरवठा रविवारी सव्वीस तारखेला होईल. रविवारी सव्वीस तारखेला मंगल गेट, रामचंद्र खुंट, झेंडी गेट, जिल्हाधिकारी कार्यालय परिसर, डाळमंडई, काळू बागवान गल्ली, धरती चौक, बंगाल चौकी, माळीवाडा, कोठी गुलमोहर रस्ता, प्रोफेसर कॉलनी, सिव्हिल हडको, प्रेमदान हडको, सिव्हिल सेंटर परिसर, म्युन्सिपल हडको, स्टेशन रस्ता, आगरकर मळा, विनायकनगर या भागात पाणी पुरवठा होणार नाही. त्याऐवजी सोमवारी सत्तावीस तारखेला होईल. सोमवारी सत्तावीस तारखेला सिद्धार्थनगर, लाल टाकी, तोफखाना, दिल्ली गेट, नालेगाव, चितळे रस्ता, आनंदी बाजार, कापड बाजार, खिस्त गल्ली, पंचपीर चावडी, जुने मनपा कार्यालय परिसर, माळीवाडा, बालिकाश्रम रस्ता, सावेडी या भागात पाणी पुरवठा होणार नाही. त्याऐवजी मंगळवारी सत्तावीस तारखेला होईल. नागरिकांनी पाण्याचा वापर काटकसरीने करावा असे आवाहन महानगरपालिका प्रशासनाने केले आहे. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.